मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या आजच्या भागामध्ये Aryaला सगळ्यांनी समजवायचा प्रयत्न केलाय. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कालच्या टास्कमध्ये जी बीबी करन्सी Aryaला यूज करायची होती त्यातनं दहा हजार बीबी करन्सी गायब होती आणि नंतर हे कळलंय की अरबाजच्या टीमनीच ती चोरली होती. पण मित्रांनो, यामध्ये अभिजित आणि अंकिताने खूप समजवायचा प्रयत्न केला की एकच आपल्याकडे काम होतं आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित पार पाडले नाही. तर अंकिताने सुद्धा हे बोलून तिला समजवायचा प्रयत्न केला की आपलं खूप क्लिअर होतं की आपल्याला कोणाचीच करन्सी चोरायची नाही आहे, पण आपल्याकडे जी आहे ती अगदी जपून ठेवायची आणि त्या एका कामातही आपण अपयशी ठरलोय. तर मित्रांनो, हे सगळं झाल्यावर Aryaने आपली चूक कबूल न करता त्यावर आणखी जास्त एक्सप्लेनेशन्स दिले आहे, ज्यामुळे सगळ्यांनाच तिचा राग आलेला आहे कुठे ना कुठे. आणि नंतर अंकिताने हे सुद्धा बोलून दाखवले की सगळे तुझ्यावर हसत आहे आणि त्याचबरोबर वैभव सुद्धा तुझ्यावर हसतो आणि मी हे सुद्धा बघितलंय की वैभवकडे बघून तू सुद्धा कुठे ना कुठे लाजत हसत असते, ज्यामुळे वैभवला पण कन्फ्युजन झालंय की नेमकं तुझ्या मनात काय चाललंय. या सगळ्या गोष्टींबाबत Aryaने खूपच निगेटिव्ह रिॲक्शन दिलं आणि ती ह्या गोष्टी समजून घेण्याऐवजी ती अंकितावरच चिडली आहे आणि अंकितालाच बोलली आहे की यापुढे माझ्याशी बोलू नको. तर मित्रांनो, आता पुढे पुढे काय होणार आहे आणि Arya game कसा स्ट्रॉंग करेल या सगळ्या गोष्टी फारच मजेदार असणार आहे. पण तुम्हाला असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही बस आमच्यासोबत या आमच्या चॅनलवर जुळून राहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.